नमस्कार, मी चंद्रकांत वारगडे. काल आपण बकोरी देवराई वनराई प्रकल्पामध्ये जागतिक पर्यावरणाच्या दिनाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी वृक्षारोपण केलं आणि खऱ्या अर्थानं आपण काल या ठिकाणी 500 झाडांचं वृक्षारोपण केलं. परंतु मित्रांनो, एक खेदाची बाब अशी आहे की या वृक्षारोपणासाठी शासकीय प्रशासनातील एकही अधिकारी आला नाही. मग त्यातील महसूल असेल, पोलीस प्रशासन असेल, वन विभाग असेल, ग्रामपंचायत प्रशासन असेल, जिल्हा परिषद प्रशासन असेल, पंचायत समिती प्रशासन असेल, एकही अधिकारी या ठिकाणी खऱ्या अर्थानं या वृक्ष लागवडीच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाला नाही याची खंत वाटते. आपण या ठिकाणी 500 झाडं लावली, आत्तापर्यंत आपण 1 लक्ष झाडं लावली आहेत. त्याचप्रमाणे 2 ते 2.5 कोटी लिटर पाणी जमिनीत जिरवाले. पुणे जिल्ह्यामध्ये एवढा मोठा मोठा प्रकल्प उभा करत असताना या ठिकाणी अधिकाऱ्यांचं सहकार्य मिळत नाही, अधिकारी उपस्थिती लावित नाही, याची खूप खंत वाटते. अधिकाऱ्यांना विनंती करतो की आपण आम्हाला मदत करू नका, झाडं देऊ नका, परंतु या ठिकाणी येऊन खऱ्या अर्थाने या कामाचं कौतुक केल्यानंतर आम्हाला अजून या काम करण्यासाठी ऊर्जा मिळते.